नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
ढोल ताशा पथकांना सरावासाठी मनपाचा मज्जाव. पुणे महापालिकेच्या निर्णयावर वादकांमध्ये नाराजीचा सूर. गणेशोत्सव अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही पुणे शहरात ढोल ताशा पथकांचा जोश जल्लोष, सांस्कृतिक ऊर्जा पाहायला मिळणार होती. मात्र यंदा या पथकांसमोर अनपेक्षित अडचण उभी राहिली आहे. पुणे महानगरपालिकेने आपल्या ताब्यातील मैदानांवर ढोल ताशा पथकांना सरावासाठी परवानगी नाकारल्यामुळे वादकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सुमारे दोन महिने आधीपासून पथकांचा सराव सुरू होतो, पण मनपाच्या या निर्णयामुळे तयारीच संकटात सापडली आहे. गणेशोत्सव म्हणजे आमचं संस्कृतीचं, परंपरेचं, आत्मिक आनंदाचं प्रतीक आहे. आम्ही वर्षभर वाट पाहतो, सराव करतो आणि आता मनपा सरावालाच मज्जाव करत आहे, हे अन्यायकारक आहे, अशी भावना स्वराज्य ढोल ताशा पथकाच्या सदस्यांना व्यक्त केली आहे. महानगरपालिकेकडून अद्याप अधिकृत स्पष्टीकरण आलेलं नाही. मात्र काही अधिकाऱ्यांनी अनौपचारिकरित्या असं सांगितलंय की नागरिकांच्या तक्रारी, ध्वनी प्रदूषण, सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या गैरसोयींमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. काही पथकांनी महापालिकेकडे या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचं आवाहन केलं असून आम्हाला ठराविक वेळ, ठराविक अटींसह सरावाची परवानगी द्या, आम्ही सहकार्य करू असा प्रस्ताव सादर केला आहे. गणेशोत्सव समित्यांची भूमिका महत्त्वाची आहे. गणेशोत्सव मंडळे आणि सांस्कृतिक संस्थांनी यामध्ये मध्यस्थी करावी आणि परंपरा टिकवण्यासाठी पथकांना सहकार्य करावं अशी मागणी होते आहे. त्यावर पुढील काही दिवसात काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण सध्या तरी पुण्याच्या सांस्कृतिक गजरावर अनिश्चिततेचं मळभ दाटलेलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.